तर आज पिंटू भाऊ नाईक पण त्यांचे वडील आहेत. आज आपण गोपूजन घेऊ आणि नानांचा आपल्या हस्ते सत्कार करू आणि आपण शेतकऱ्यांसाठी कॅल्शियम पावडर आणि लिक्विडमध्ये वाटपासाठी किट आणलेले आहेत. आपण तिथे बसून सगळ्यांचं वाटप करू. नानांच्या हस्ते आणि साहेबांच्या हस्ते गोपूजन करू. फोटो घ्यायचे इथं.
जनावराला इथंच आणावं गाईला.
इथं नको, इथं
भरते की.
काही डिस्टर्ब होते, दुसरं काही नाही. डिस्टर्ब होते.
मंडळी राईट थांबलेली होती सगळी सर.
नाही, इथं बी थांबले.
<laughs>
दोन्ही भाऊ जण आपला हो, एक मिनिट, पाणी आहे.
माझ्याकडे साहिवाल गाई आहेत, या बघायला. लाख लाख रुपयाची गाय आहे, दिले की नाही?
नाही काय हे विचार.
हा, चला बघायला. 20 गाई आहे, 18 लिटरची गाय आहे एक.
हे शब्द ऐकल्याशिवाय काना पोट भरत नाही.
नाही, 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 विषय.
हो. तुम्हाला माहिती विषय करतच नव्हता.
हा. हरियाणावरून आणले जाऊन 60 गाई आल्या गावात.
आपण.
ही लावा. डबड, लाव. या इकडे अध्यक्ष. हा, गणेशभाई या इकडे.
नाही, आहे ना सगळे आले.
सगळे सगळे एक एक घ्या घ्या.
या अध्यक्ष या, बंडू भाऊ या.
आता फक्त नाही नाही. काय तात्या, तुम्ही या. हा.